बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पालकमंत्रीपदाच्या मुद्द्यावरून रायगडमध्ये मंत्री भरत गोगावले यांच्या समर्थकांकडून होणारी निदर्शने योग्य नाहीत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची दखल घेतली पाहिजे, अशा स्पष्ट शब्दात भाजप नेते तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शिवसेनेला खडेबोल सुनावले आहेत. महायुती सरकारने शनिवारी सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली. त्यात नाशिकचे पालकमंत्रीपद भाजप नेते गिरीश महाजन यांच्याकडे सोपवण्यात आले, तर रायगडचं पालकत्व महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेने या दोन्ही जिल्ह्यांवर दावा सांगितला. त्यांच्या पक्षाच्या दादा भुसे यांनी नाशिकवर तर भरत गोगावले यांनी रायगडवर दावा सांगितला आहे. विशेषतः भरत गोगावले यांच्या समर्थकांनी या प्रकरणी रायगड जिल्ह्यात रस्त्यावर उतरून निदर्शनं सुरू केली आहेत. या पार्श्वभूमीवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी बुधवारी येथे आयोजित एका पत्रकार परिषदेत शिवसेनेच्या नेतृत्वाला त्याची योग्य ती दखल घेण्याचं आवाहन केलं आहे. मंत्री भरत गोगावले यांच्या समर्थकांनी पालकमंत्रीपदाच्या मुद्द्यावरून रस्त्यावर उतरून निदर्शने केली, हे योग्य नाही. ही निदर्शने त्या पक्षाच्या नेतृत्वाने थांबवली पाहिजेत. नाशिकमधील भाजपची निदर्शने आम्ही रोखली, एकनाथ शिंदे यांनी याची योग्य ती दखल घेतली पाहिजे, असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी लाडकी बहीण योजना ही माझी संकल्पना असल्याचं एकनाथ शिंदे यांच्या दाव्यावरही आपलं मत व्यक्त केलं. महायुतीत लाडकी बहीण योजनेचं क्रेडिट घेण्याचा कोणताही वाद नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात राबवण्यात आली. ही योजना महायुती सरकारच्या काळात आली तेव्हा एकनाथ शिंदे यांचं सरकार होतं. मुख्यमंत्री हे सरकारचे प्रमुख असतात, त्यामुळे ते म्हणत असतील मी योजना आणली तर त्यात काहीही गैर नाही, असंही ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर सर्व प्रश्न सुटतील असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या वादावर लवकरच तोडगा निघणार असल्याचं म्हटलं आहे. मी डॉक्टर नसलो तरी अनेक यशस्वी ऑपरेशन केले असल्याचंही त्यांनी आपल्या भाषणात म्हटलं. मात्र याचा अर्थ तुम्ही राजकीय का काढता असा प्रतिप्रश्न त्यांनी माध्यमांना विचारला. लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही टीम म्हणून काम केलं असल्याचा दावा एकनाथ शिंदे यांनी केला. केडीएम रुग्णालयाच्या शताब्दी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमानंतर ते माध्यमांशी बोलत होते. मुख्यमंत्री दावोसला गेले आहेत, ते आल्यानंतर त्यांच्यासोबत होणाऱ्या चर्चेतून सर्व प्रश्न सुटतील. माध्यमांनी आतापर्यंत विचारलेली सर्व प्रश्न सुटत गेले आहेत, त्यामुळे पालकमंत्री पदाचा देखील प्रश्न सुटेल हा विश्वास ठेवा, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. पालकमंत्री पदावरून जो वाद सुरू होता त्या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांनी केला. पालकमंत्री पदाच्या वाटपावर महायुतीमध्ये चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळत आहे. त्यामुळेच नाशिक आणि रायगड येथील पालकमंत्री पदाच्या नावांची घोषणा केल्यानंतर देखील राज्य सरकारला त्या नावांना स्थगिती द्यावी लागली आहे. मी डॉक्टर नसलो तरी अनेक यशस्वी ऑपरेशन केले असल्याचा दावा एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात केला होता. यावर देखील माध्यमांनी शिंदे यांना प्रश्न विचारला होता. मात्र माझ्या वक्तव्याचा अर्थ केवळ राजकीय का काढता असा प्रतिप्रश्न त्यांनी माध्यमांनाच विचारला आहे.
मात्र या संदर्भात आपल्याला राजकीय रुग्ण मिळाल्यानंतर तुम्हाला त्याची सविस्तर माहिती देऊ, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते आणि पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांनी केलेलं हे वक्तव्य महत्त्वाचं मानलं जात आहे. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी पीक विमा योजनेतील कथित भ्रष्टाचाराविषयी केलेल्या विधानावरून वाद निर्माण झाल्याच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या पक्षाच्या मंत्र्यांना धोरणात्मक मुद्द्यांवर भाष्य न करण्याची तंबी दिली आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी एक रुपयात पीक विमा योजनेत काही अंशी भ्रष्टाचार झाल्याचं मान्य केलं होतं. एक रुपयात पीक विमा योजनेत काही गैरप्रकार झालेत. शहाण्णव सीएससी केंद्रावर गोंधळ झाल्याची माहिती आहे. सरकारने त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. या प्रकरणी जिल्हाधिकारी फौजदारी कारवाई करतील. यासंबंधी साडेचार लाख अर्ज रद्द करण्यात आलेत. बीडमध्ये नाही तर अनेक जिल्ह्यात हा प्रकार घडला आहे. पण कोणत्याही योजनेत दोन ते चार टक्के भ्रष्टाचार होत असतो, म्हणून योजनाच बंद केली पाहिजे असं नाही, असंही ते म्हणाले होते. माणिकराव कोकाटे यांच्या या विधानावर विरोधी पक्षांनी टीकेची झोड उठवली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणी महायुती सरकारला धारेवर धरलं होतं. प्रत्येक योजनेत दोन ते चार टक्के भ्रष्टाचार होतो, म्हणजे या सरकारने ठरवलं आहे की चार टक्के भ्रष्टाचार होणार. माणिकराव कोकाटे यांच्या विधानाचं आश्चर्य वाटतं, असंही ते म्हणाले होते. विरोधकांच्या टीकेनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देवगिरी या आपल्या शासकीय निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांची तातडीची बैठक बोलावली. या बैठकीत त्यांनी मंत्र्यांना धोरणात्मक मुद्द्यांवर बोलण्यास मनाई केली. मंत्र्यांनी कोणत्याही प्रकारच्या धोरणांवर बोलू नये. सरकारी योजना तसेच आगामी विविध धोरणांवर केवळ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीच बोलतील, असंही ते म्हणाल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. अजित पवार यांच्या या आदेशामुळे यापुढे राष्ट्रवादीचे मंत्री या प्रकरणी सांभाळून बोलताना दिसून येतील, असंही मानलं जात आहे. वाल्मिक कराड याची मांजरसुंभा येथे नऊ एकर जमीन असल्याचं समोर आलं आहे. या शेताच्या बाजूला असलेल्या शेतातून त्यांनी मुरुम उपसा करून स्वतःच्या जमिनीचा विकास केल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात आला आहे. दरम्यान मांजरसुंभा येथील ही जमीन वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधव यांच्या नावावरती आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीतील मुरुम उपसा करून स्वतःच्या जमिनीचा विकास केल्याचा गंभीर आरोप ज्योती जाधव यांच्यावर गावातील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. ज्योती जाधव यांनी मांजरसुंभा परिसरात जमीन घेतली तेव्हापासूनच आम्हाला त्रास सुरू झाला. स्वतःची जमीन चांगली करण्यासाठी गावातील शेतकऱ्यांच्या जमिनीतून मुरुम उपसा केल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर गावातील शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकरी मुकेश रसाळ यांनी आरोप केला आहे की जाधवांनी जमीन खरेदी केल्यापासूनच आम्हाला त्रास सुरू झाला. त्यांनी आमच्या शेतातील मुरुम उपसा करून स्वतःच्या शेतात भरला. आम्ही प्रशासनाकडे तक्रार दिली होती, पण अजून कोणतीही कारवाई झाली नाही. वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नीला दोन मुले असून त्यांच्या नावावर पुण्यात संपत्ती विकत घेतल्याची माहिती समोर आली आहे. ज्योती जाधव नावाच्या महिलेच्या नावावर अजून तीन प्लॉट्स असल्याचं वृत्त एका मराठी वृत्तवाहिनीने दिलं आहे. पुण्यातील हडपसरमधील एमनोरा पार्क टाउनशिपमध्ये सेक्टर आर एकवीस टॉवर तेहतीसमध्ये एक, तर दुसरं आर एकवीस टॉवर तेहतीस आठ नंबरचा दुसरा प्लॉट आणि खराडीसह आणखी एक प्लॉट ज्योतिमंगल जाधवच्या नावावरती असल्याचं वृत्त एबीपी माझानं दिलं आहे.
काही पीक विमा कंपन्या या शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यामुळेच शेतकऱ्यांना वेगळा पर्याय देता येऊ शकतो का याचा विचार होण्याची आवश्यकता असल्याचं माजी कृषीमंत्री तथा विद्यमान मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रामध्ये पीक विम्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप केला जात आहे. विशेषतः बीड आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विमा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांच्याकडून करण्यात येत होता. या संदर्भात यांचा रोख हा परळी तालुका आणि पर्यायाने धनंजय मुंडे यांच्याकडे होता. यावर मुंडे यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्रामध्ये काही पीक विमा कंपन्या या शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहेत. हे पाहिल्यानंतर मीच कृषी आयुक्तांना पत्र दिलं होतं. त्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याला काही वेगळा पर्याय देता येऊ शकतो का याचा अभ्यास करण्याचं सांगितलं होतं. कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळा पर्याय देण्याचा विचार होऊ शकतो का असं पत्र दिलं असल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे. पीक विमा कंपन्यांमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराचा आरोप झाल्यानंतर धनंजय मुंडे यांची पहिल्यांदाच प्रतिक्रिया समोर आली आहे. देशातील काही राज्ये ही पीक विम्यातून बाहेर झाली आहेत. यामध्ये गुजरातसारख्या राज्याचा देखील समावेश आहे. तसाच पर्याय महाराष्ट्रात देता येऊ शकतो का याचा अभ्यास आवश्यक असल्याचं मुंडे यांनी म्हटलं आहे. राज्यात शिवसेना भाजपचं सरकार असताना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात एक रुपयात पीक विमा योजना सुरू करण्यात आली होती. दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात योजनेची घोषणा करून त्याची अंमलबजावणी देखील सुरू करण्यात आली होती. ही योजना सर्वसमावेशक व्हावी यासाठी या योजनेला सर्वसमावेशक पीक विमा योजना असं नाव देखील देण्यात आलं होतं. या योजनेद्वारे केंद्र सरकारकडून लाभ देण्यात येत असलेल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील शेतकऱ्यांचा वाटा राज्य सरकारकडून भरला जात होता. त्यामुळे शेतकऱ्यांना केवळ एक रुपया भरून पीक विमाचा अर्ज दाखल करता येत होता. मात्र यात आता मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचं समोर आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस टी महामंडळासाठी एक हजार तीनशे दहा गाड्या भाडेतत्वावर घेण्याची निविदा प्रक्रिया अखेर रद्द केली आहे. हा निर्णय तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारने घेतला होता. त्यानंतर त्यावर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. आता फडणवीस यांनी हा आदेशच रद्द करून एक प्रकारे एकनाथ शिंदे यांनाच झटका दिला आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये एस टी महामंडळासाठी एक हजार तीनशे दहा बसगाड्या भाडेतत्वावर घेण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली होती. या प्रकरणी महामंडळाच्या संचालक मंडळाच्या एकवीस विभागांसाठी विभागनिहाय निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार होती. पण या प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचा आरोप होता. या पार्श्वभूमीवर ही निविदा प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने नव्याने राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. परिवहन विभागाने एम एस आर टी सीच्या व्यवस्थापकीय संचालकांना दिलेल्या पत्रात जुना करार रद्द करून नवीन निविदा मागवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नियुक्त केलेल्या अतिरिक्त मुख्य सचिव वाहतूक संजय सेठी यांच्या नेतृत्वाखालील समितीने हा करार रद्द करण्याची आणि नवीन निविदा मागवण्याची शिफारस केली असल्याची माहिती विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली. या समितीने एम एस आर टी सीच्या अधिकाऱ्यांची आणि सल्लागार संस्थांची चौकशी करण्याची शिफारस केली आहे. ही योजना दोन हजार आठशे कोटी रुपयांच्या घोटाळ्याची असल्याचा आरोप महाविकास आघाडीने केला होता.
फडणवीस यांनी गत आठवड्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे परिवहन खातं असताना आणि शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांच्याकडे एम एस आर टी सीचं अध्यक्षपद असताना घेतलेल्या एम एस आर टी सीच्या निर्णयाला स्थगिती दिली आहे. त्यानंतर परिवहन विभागातील डेस्क ऑफिसर सारिका मांडे यांनी हा निर्णय रद्दबातल झाल्याचा आदेश जारी केला. संतोष देशमुख हत्याप्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दावर मराठे शांत आहेत असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. तर तीनशे दोनचा उलगडा झाला पाहिजे, हे खूप मोठं षडयंत्र आहे असा आरोपही त्यांनी यावेळी केला आहे. मनोज जरांगे पाटील पुढे म्हणाले, वाल्मिक कराडला आताच न्यायालयीन कोठडी द्यायला नको होती. प्रकरणातील खूप तपास करण्याचं बाकी आहे. त्यानेच खून करायला लावला आहे. खंडणी आणि खून यातील आरोपी एकच आहेत. मनोज जरांगे पाटील म्हणाले की संतोष देशमुख प्रकरणाचा खोलवर तपास झाला पाहिजे, पण आपल्याला त्यातील जास्त काही माहिती नसल्याने तपासाबाबत बोलू नये. परंतु आता प्रशासन आणि मुख्यमंत्र्यांकडून एक अपेक्षा आहे की ते सर्व आरोपींना कठोर शिक्षा देतील. जर पुरावा असून असं झालं नाही तर आम्ही राज्य बंद पाडल्याशिवाय सोडणार नाही. मनोज जरांगे पाटील म्हणाले की वाल्मिक कराडला मुख्य आरोपी आणि त्यात सांभाळणारा तुम्ही सहआरोपी करत नाही, त्या पोलिसाला तुम्ही सहआरोपी करत नाही, म्हणजे तुम्ही त्यांना पाठीशी घालत आहात का, असा सवाल जरांगे पाटील यांनी उपस्थित केला. यांच्यातील एकही आरोपी सुटला तर देशमुख कुटुंबियांच्या जीवाला धोका आहे, ते त्यांना जीवे मारतील. मनोज जरांगे पाटील पुढे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, वाल्मिक कराडला मुख्य आरोपी करा, दुसऱ्याला मुख्य आरोपी करताय म्हणजे तुमची चाल काय आहे? त्यांना जामीन देऊ नका, त्यांच्यापासून देशमुख कुटुंबियांना धोका आहे. हे जेव्हा फरार होते तेव्हा कोणकोणत्या मंत्र्यांना बोलले हे सी डी आर समोर आलं पाहिजे, हे सर्व चार्जशीटमध्ये आलं पाहिजे, त्या मंत्र्यांनाही यामध्ये सहआरोपी केलं पाहिजे. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष बनले आहेत. त्यांनी सोमवारी रात्री भारतीय वेळेनुसार रात्री साडेदहा वाजता अमेरिकन संसद कॅपिटल हिल येथे पदाची शपथ घेतली. ट्रम्प यांच्या शपथविधीला देशभरातील आणि जगभरातून अनेक पाहुणे आणि नेते उपस्थित होते. यामध्ये भारताचा मोस्ट वॉन्टेड खलिस्तानी दहशतवादी गुरपतवंत सिंग पन्नूही दिसत होता. शपथविधी दरम्यान पन्नूने खलिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मीडिया रिपोर्टनुसार पन्नूला शपथविधीसाठी आमंत्रित करण्यात आलं नव्हतं, तर त्याने तिकीट खरेदी करून हजेरी लावली होती. मात्र त्याला ट्रम्प यांच्या टीमने आमंत्रित केलं होतं असा पन्नूचा दावा आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ट्रम्प पत्नी मेलानियासोबत मंचावर उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांच्या स्टेजजवळ खलिस्तानी दहशतवादी दिसत आहे. व्हिडिओमध्ये जनता युएसए युएसएच्या घोषणा देत आहे. त्यानंतर पन्नू खलिस्तान जिंदाबादच्या घोषणा देऊ लागला. या शपथविधीला जगभरातून हाय प्रोफाईल पाहुणे उपस्थित होते. डोनाल्ड ट्रम्प यांनी वीस जानेवारी रोजी अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. यावेळी त्यांच्या शपथविधी सोहळ्याला देश-विदेशातील अनेक अतिथी उपस्थित होते. या कार्यक्रमात भारताकडून परराष्ट्रमंत्री एस जयशंकर सहभागी झाले होते. शपथविधीनंतर ट्रम्प यांनी तीस मिनिटे राष्ट्राला संबोधित केलं. आपल्या पहिल्या भाषणात ते म्हणाले, अमेरिकेचा सुवर्णकाळ नुकताच सुरू झाला आहे. या दिवसापासून आपला देश पुन्हा समृद्ध होईल आणि जगभर त्याचा सन्मान होईल.